मैत्रिणींनो, तिची नेहमीच तक्रार असते, मी म्हणे कधी बोलत नाही आणि तिच्यापुढे माझं मन मी कधी खोलत नाही. तिला कितीही म्हणाले तुझ्याशिवाय माझं चालत नाही, तिला वाटतं मस्करीच करते, मग तीही माझ्याशी बोलत नाही आणि असं मुका मुका आमचं नातं वाढत नाही. का जाणे कुणास ठाऊक माझं प्रेम तिला कळत नाही. नशिबाने तिचा अबोला फार काळ टिकत नाही. बोलायला लागली की शब्दांना मुकत नाही. मान्य आहे, नसतील कळत तिला माझ्या कविता. माझी काळजी करणारी नजर तिला कशी कळत नाही. मैत्रीण गमवायची नाही म्हणून मी बोलत नाही. मनात तीच असते नेहमी म्हणून तेही कधी खोलत नाही. मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.